तर हां, दहा, वीस, तीस. हे बघा इथं बघा, वीस,
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
म्हणजे हे आपले सगळे काय आहेत? एक दशक.
हो.
एकक दशक.
दशक.
हो, पण हे दशक आहेत सगळे. दोन अंकी संख्या म्हणजे काय असते आता?
दशक.
दशक.
हा, आणि ह्याचं एक काय होते पुन्हा? शतक.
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 शतक म्हणजे किती? शंभर.
भर.
शंभर.
कळालं का? कळालं का? आता मला सांगा, आपण अकरा संख्या घेऊ. अकरा मध्ये किती एकक आहेत?
एकक अकराच.
अकरा अकरा.
अकरा. छान. आणि ह्याच्यामध्ये दशक किती आहेत?
दशक.
दशक.
म्हणजे दहा अकरा रुपये मध्ये दहा रुप अकरा रुपये मध्ये दहाचे किती ठोकळे असतील?
अकरा रुपयामध्ये दहाचे ठोकळे,
अकरा.
हा, अकरा रुपये मध्ये दहा रुपयाचा,
दहा ठोकळे.
अकराच ठोकळे.
दहा रुपयाचा
अकरा.
दहा रुपयाचा ठोकळा.
हा
तीन.
दहा रुपयाचा एक.
एक ठोकळा येईल आणि एक रुपयाचा एक येईल.
हा. एक.
एक.
कळालं का? तसं आता सोळा रुपये मध्ये दहा रुपयाचा किती येईल?
दहा रुपयाचा एक.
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 हा.
आणि सहा सहा रुपये चिल्लर येते.
सहा रुपये.
एक एककचे सहा येते आणि दशकच्या एक येईन फक्त.
हो.
कळालं का?
हा.
कळालं का? हा, तर आता मला सांगा, तीस रुपये मध्ये हा दहा दहा म्हणजे दशकचे किती येते?
दशक एक.
दहाचे तीस.
हा,
तीन.
तीन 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 तीन.
तीन. किती?
तीन.
कळाला का?
हो.
एकक दशक कळाला का? तर आता मला सांगा, सत्तेचाळीस रुपये मध्ये, मग सत्तेचाळीस मध्ये किती एकक दशक येतील?
हा.
चार.
चार ठोकळे आणि सात रुपये.
चार. हा, चार दशक येतील
चार दशक आणि
दशक.
आणि सात एक एक एकक.
सात रुपये.
एकक एकक
एकक.
कळालं का?
सात एकक.
एकक दशक कळालं ना?
हो.
हे असं असतंय एकक आणि दशक, आणि ह्याच्या पुढे आपल्याला शतक असतंय. हा,
शतक.
सर, दहाचे शतक नव्वद पर्यंत असते आणि
बघू इकडं आपले हे हे दहा दहाचे आपल्याले शंभर रुपये असे होते.
शतक.
कळालं ना? मग आपलं हे दशक तयार होते. आलं लक्षात? आता विसरायचं ना.
हो. हो.
हा, तर ही गणितात जे असते ना, ही एकक दशक देत नाहीत तुम्हाला, फक्त समजून सांगण्यासाठी इथं संख्या लिहिल्यात मी. हे आपलं संख्यामधले प्रकार आहेत, वेगवेगळे भरपूर असतात. फक्त आज संख्याचं माहिती सांगायला तुम्हाला. एकक दशक शतक. आता शतक झाला का आपण हजार कसं तयार होतं कळालं ना?
हजार.
हजार.
हम्म? आता बेरीज हातची जे असते ते तुम्हाला मी उद्या सांगेल.
हो.
हम्म? आज फक्त तुम्हाला मला एकक दशक शतक हजार इथपर्यंत सांगायचं होतं. त्याच्यामध्ये सुट्टे किती असतात काय नाही कळालं ना? हा.
जास्त मांडणे. ती पहिली संख्या आपली एकक, आपली संख्या काय आहे तीनशे पंचेचाळीस. वाचताना आपण डावीकडून वाचतो काय, पण हा लिहिताना पण तसेच लिहितो, पण वाचताना आपले काय असतं उजवीकडून डावीकडे वाचत जातो. तर पहिली आपली संख्या एकक दशक शतक, ही संख्या काय झाली तीनशे पंचेचाळीस. दुसरी संख्या काय आहे एकक दशक शतक, ही संख्या काय आहे नऊशे शहात्तर. ह्या दोघांची बेरीज करायची. तर आपण एककच्या खाली एकक ठेवलं, दशकच्या खाली दशक आणि शतकच्या खाली शतक ठेवलं. तर ह्याच्यामध्ये आपण आता बेरीज करू. पाच अधिक सहा किती अकरा. तर आपण इकडे बाजूला अकरा लिहू. मग ही काय भेटली संख्या आपली दोन अंकी, म्हणजे एकक आणि दशक. ह्याच्यातलं दशक काय आहे आणि एकक काय आहे, ह्याच्यातलं एकक एक. मग आपलं ही एकक हे इथं घेऊ आपण, हे एक लिहिलं. हम्म हे दशक, दशक म्हणजे किती असतं दहा. हम्म म्हणजे दहा एक एकचा एक दशक असतं. तर आपण हे दहा एक जे आहे ना आपल्या दशकच्या खाली घेतला, बरोबर आहे. तर मग सात अधिक चार अकरा, आणि त्याच्यामध्ये हा जो आपला इकडा दशकचा आलता एक, तो एक घेतला, अकरा ने एक. आपण इथं लिहू दुसरी संख्या बारा. तर हे इथले आपले दोन, बारा मधले आपले दशकचे इथं दोन इथं आले दशक स्थानी. मग ह्याच्यातला आपला जो दशक मध्ये होता एक हा.